आपल्या राज्यात एका गणेश मंदिरात अशी एक भन्नाट प्रथा आहे, जिथे भक्तांना प्रसाद हा फेकून वाटला जातो आणि तो प्रसाद भक्त आपल्या जवळच्या उलट्या छत्रीमध्ये झेलतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे तीन वा आणि आज मी बोलतोय बीडमधल्या नवगण राजुरीतल्या गणेश मंदिराबद्दल. नवगण राजुरीतल्या गणेश मंदिरात गेल्या शंभर वर्षापासून छतावरून प्रसाद फेकण्याची अनोखी परंपरा आहे. या मंदिरात गौरी पूजनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात प्रसाद तयार केला जातो. मंदिरात पूजेनंतर हा प्रसाद भक्तांना फेकून वाटला जातो. नवगण राजुरी हे गाव नऊ गणपतींसाठी विशेष प्रसिद्ध आहे. या गावात नऊ गणेशांचं अधिष्ठान असल्यामुळे नवगण असं नाव या गावाला मिळालं. मंदिरात पाच आणि गावाच्या वेशीवर चार असे गणपती आहेत. ब्रह्मदेवाने स्वतःच या नवगणांची स्थापना केल्याची आख्यायिका आहे. पूर्वीच्या काळात लोक इथे पगडी किंवा धोतीमध्ये प्रसाद स्वीकारत असायचे, पण आता तो प्रसाद छत्रीमध्ये स्वीकारला जातो. गावात दरवर्षी गणेश चतुर्थीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या दरम्यान भजन, कीर्तन आणि वेगवेगळे कार्यक्रम रंगतात आणि सांगता होत असताना मंदिराच्या छतावरनं भाविकांना महाप्रसाद दिला जातो. दरवर्षी भाविक छत्र्या घेऊन खाली उभे राहतात आणि त्यांच्या छत्र्यांमध्ये गोळा केलेला प्रसाद स्वीकारतात. छत्रीमधून प्रसाद स्वीकारण्याच्या या अनोख्या परंपरेमुळे हे गाव प्रसिद्ध आहे. तुम्ही या गावाला भेट दिली असेल किंवा या मंदिरात गेला असाल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.